हॅलो फ्रेंड्स, मेहंदीमध्ये फक्त एक घटक घाला, पांढरे झालेले केस मुळापासून काळे करा. तर आज आपण जे मेहंदी भिजवणार आहोत हे मेहंदीमध्ये फक्त आपल्याला एक घटक घालायचा आहे, ज्यामुळे आपले केस मुळापासून काळे तर होणारच आहेत, त्याचबरोबर मजबूत, दाट आणि चमकदार सुद्धा होणार आहेत. केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होणार आहे. केसांना छान असं पोषण मिळणार आहे. तर हे मेहंदी कशा पद्धतीने भिजवायची, केसांवरती कशा पद्धतीने अप्लाय करायची आणि किती तासानंतर ही मेहंदी धुवून टाकायची, हे सर्व माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फ्रेंड्स, केमिकल हेअर डायने आपले केस कलर तर होतात, पण काही दिवसासाठी, एक महिन्यापर्यंत आपले केस छान कलर दिसतात. त्यानंतर आपले केस त्याच्या दुपटीने पांढरे व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर केस गळायलाही सुरुवात होते. यामध्ये खूप प्रमाणात केमिकल्स असतात, त्यामुळं आपले केस पांढरे होतात, गळतात, तुटतात आणि आपल्या केसांचं खूप जास्त असं नुकसान होतं. आज आपण जी मेहंदी इथं भिजवणार आहोत ह्या मेहंदीमध्ये कोणतंही केमिकल नाही, अगदी झाडांच्या पानापासून तयार केलेली ही मेहंदी आहे आणि हे मेहंदी आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होऊ देत नाही. त्याचबरोबर केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे करते आणि मजबूत, दाटसुद्धा बनवते. केसांवरती शाईन येते, गळत असतील किंवा मग केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. हे जे मेहंदी आहे यामध्ये आपण कोणतेही घटक न घालता हे मेहंदी भिजवलेली आहे आणि अतिशय सुंदर असा याचा कलर आपल्या केसांवरती येणार आहे. खूप जास्त साहित्य न घालता अगदी कमी साहित्यामध्ये आज आपण ही मेहंदी भिजवणार आहोत आणि आपल्या केसांवरती नॅचरल पद्धतीनं कलर करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे हिना पावडर. तर हे हिना पावडर आहे, हे आपल्या कोणत्याही दुकानामध्ये मिळते किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही हे मागवून घेऊ शकता. तर हिना पावडर आहे हे आपल्या केसांना नॅचरल कलर देते, त्याचबरोबर केस मजबूत, दाटसुद्धा व्हायला मदत होते. हिनाचे खूप जास्त असे उपयोग आपल्या केसांसाठी आहेत. इतर कोणतीही मेहंदी न घालता यामध्ये आपण हिना पावडरने पांढरे झालेले केस काळे करू शकतो. तर त्यासाठी आपल्या केसांच्या लेंथनुसार इथं तुम्ही मेहंदी घेऊ शकता. माझ्या केसांच्या लेंथनुसार इथं मी मेहंदी घेतलेली आहे. तर इथं हिना पावडर घेतलेली आहे 2 चमचे. यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे आणि ही छान मेहंदी भिजवून घ्यायची आहे. हिना आपल्या केसांना कलर तर करते, शिवाय केसांचं कोणतंही नुकसान होऊ देत नाही, डॅन्ड्रफ कमी करते आणि हेअर ग्रोथ वाढवायला सुद्धा मदत करते. पूर्वी हिना मिक्स करताना यामध्ये आवळा, रिठा, शिकेकाई हे पावडर मिक्स करून केसांना लावत असत, पण आता प्युअर अशी हिना आलेली आहे, त्यामुळे यामध्ये काहीही मिक्स करायची गरज नाही. हिना स्कॅल्प हेल्दी ठेवते. हिना एक अशी मेहंदी आहे की हे पुरुष आणि महिला दोन्हीही लावू शकतात. हिना केसांना खूप सुंदर कलर देते, शाईन देते आणि केसांना कलर सुद्धा करते. हेअर फॉल असेल तर तो सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवते. आपल्या केसांना सुंदर कलर देते. त्याचबरोबर हिनामध्ये केमिकल्स नसल्यामुळं आपल्या डोळ्यांना किंवा केसांना कोणतंही नुकसान होत नाही. तुमचे केस जर ऑइली असतील तर तेल शोषून घेऊन केसांना सुंदर कलर देऊन केसांना लुक देतं. तुमचे केस पांढरे नसतील तरी सुद्धा तुम्ही हिना अप्लाय करू शकता आणि तुमचे केस पांढरे झालेले असतील तरी सुद्धा तुम्ही हिना केसांवरती लावू शकता. केसांच्या प्रत्येक समस्येवर नॅचरल असा इलाज हिना पावडर आहे. त्यासाठी आपण इथं हिना पावडर घेतलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे.
आता जे हे आपण बॅटर बनवलेलं आहे, हे बॅटर आपल्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी आणि रात्रभर झाकून ठेवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी यामध्ये आणखीन एक घटक घालायचा आहे, ज्यामुळे आपले केस काळे भोर दाट मजबूत व्हायला सुद्धा मदत होणार आहे. हिना आपल्या केसांना पांढऱ्या केसांचं वाढतं प्रमाण कमी करते आणि नॅचरल ब्लॅक कलर देते. वयाच्या अगोदर जर केस पांढरे व्हायला सुरुवात झाली की आपण कोणतेही केमिकलयुक्त प्रॉडक्ट केसांवरती अप्लाय करत असतो, त्यामुळे आपले केस डॅमेज होतात. तर तसं न करता आपण केस आपले पांढरे व्हायला सुरुवात झाल्याबरोबरच हिना वापरायला सुरुवात केली तर आपले केस मुळापासून काळे व्हायला ही सुरुवात होते, त्याचबरोबर पांढरे होण्याचं केसांचं प्रमाण कमी होऊ शकतं. आता हिना पावडर आपण जे भिजवलेली आहे हे रात्रभरासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या पावडरमध्ये आणखीन एक घटक मिक्स करायचा आहे आणि तो आहे इंडिगो पावडर. इंडिगो पावडरसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदे. हिना पावडर आपण रात्रभर भिजत ठेवलेली होती आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर याचा कलर आलेला आहे. आपले केस मुळापासून नॅचरल पद्धतीनं काळे करते, त्याचबरोबर कलरसुद्धा करतं. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला इंडिगो पावडर मिक्स करायची आहे. जेवढी आपण हिना घेतलेली होती तेवढीच आपल्याला इथं इंडिगो पावडरसुद्धा घ्यायची आहे. तर इंडिगो पावडरसुद्धा नॅचरल अशी ही पावडर आहे आणि हे सुद्धा झाडांच्या पानापासून तयार केलेली ही पावडर आहे, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही. इंडिगो पावडर यामध्ये घातल्यानंतर खूप सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येतो. पूर्वीपासूनच इंडिगो पावडर केसांवरती लावत असत. इंडिगो ही एक नॅचरल असा इंडिगो झाडाचं एक झाड आहे आणि त्याचे पानं जे आहेत हे वाळवून त्याची पावडर तयार केली जाते. आपले केस नॅचरल पद्धतीनं ब्लॅक करून केस आपले कंडिशनर सुद्धा करतं. अतिशय सुंदर असा आपल्या केसांवरती याचा कलर येतो आणि एक महिन्यापर्यंत अजिबात आपल्या केसांचा कलर जाणार नाही. अगदी आपले केस मजबूत काळे भोर सिल्की आट सुद्धा होणार आहेत. आता यामध्ये आपल्याला इंडिगो पावडर मिक्स करायची आहे. जेवढी आपण हिना पावडर घेतलेली होती तेवढीच आपल्याला यामध्ये इंडिगो सुद्धा घालायची आहे. इंडिगो घातल्यानंतर थोडंसं पाणी आणखीन यामध्ये घालायचं आणि छान याचं स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. आता हे जे बॅटर आहे हे केसांवरती आपल्याला लावायचं आहे. केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला केसांवरती हे लावायचं आहे. हा पॅक केसांवरती सुकेपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर केस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता, लगेच शॅम्पू आपल्याला इथं करायचा नाही. तर अतिशय सुंदर असा हा कलर तुमच्या केसांवरती चढणार आहे. एक महिन्यापर्यंत तुम्हाला डाय किंवा कलर करायची गरज नाही. केमिकलयुक्त प्रॉडक्ट केसांवरती तर अजिबात लावायची गरज नाही. तुम्ही फक्त हे दोन साहित्य वापरून केस आपले मुळापासून काळे भोर दाट मजबूत सुद्धा करू शकता. अतिशय सोपी अशी ही रेमेडी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय. तर आपल्याला महिन्यातून एकदा ही रेमेडी केसांवरती अप्लाय करायची आहे आणि निश्चिंत राहायचं आहे. आणि हे जे मेहंदी आपण भिजवलेली आहे यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होत नाही. त्या केसांसाठी हे खूप फायदेशीर आहे. आपल्या केसांना पोषण देऊन आपले केस मजबूत बनवतं. त्याचबरोबर केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा करतो.
केसांची स्कॅल्प क्लीन करायला सुद्धा मदत करतं. केस आपले हेल्दी ठेवतं, त्याचबरोबर केसांची मुळं घट्ट करण्यास सुद्धा मदत करतं. हिना आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय, कोणत्या भागातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.